विदर्भ प्रदेशाच्या दक्षिणेकडील अरण्यांनी वेढलेल्या एका लहानशा गावाचं नाव होतं भद्राश्रय. गावाचं नाव जरी भद्र असलं तरी त्या काळात गावावरती भद्रता नव्हती. उलट गावावरती दारिद्र्य, दुष्काळ, भीती आणि अंधाराचं सावट कायमचं जमा झालं होतं. आकाश वर्षानुवर्ष कोरडं राहत होतं. पावसाची चिन्हे दिसत नव्हती. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर सतत चिंता, मनात भीती आणि ओठांवरती जगण्याची आशा हरवलेली. गावात एक चिखलाने माखलेली, तुटलेल्या कौलांनी झाकलेली, एका बाजूला वाकलेली एक छोटी झोपडी होती. त्या झोपडीत राहत होती एक स्त्री, सुवर्ता. तिचे नाव जरी साधे होते तरी तिच्या मनात ज्या गुणवत्ता होत्या त्या अप्रतिम होत्या. सुव्रतेचे डोळे नेहमी मृदू, आवाज शांत, पण तिच्या चेहऱ्यावरती दारिद्र्याच्या खोल रेषा स्पष्टपणे दिसत असत. काही वर्षांपूर्वी तिच्या पतीचे निधन झाले होते आणि त्या दिवसापासून तिच्या जीवनाची नांगरणी तिने एकटीने सुरू ठेवली होती. तिच्या छोट्या मुलाचं नाव होते भार्गव. अतिशय सुंदर, हुशार आणि निरागस असा तो मुलगा. त्याची एकच चिंता, आईनं काही खाल्लं का? तो स्वतः उपाशी राहू शकायचा, पण आई उपाशी राहिली की त्याचे मन व्याकुळ व्हायचे. सुव्रतेचे जीवन कठीण होते, परंतु तिच्या मनात एक अशी ज्योत होती जी कधीच विझत नव्हती. ती होती देवी महालक्ष्मीवरील तिची अढळ भक्ती. घरातील चुलीवरती धूरही क्वचित उठायचा, पण सुव्रतेच्या मनातील श्रद्धेची आग मात्र कधी कमी पडायची नाही. ती दररोज नदीच्या तीरावर जाऊन दोन्ही हातांनी पाणी घेऊन सूर्यनारायणास अभिवादन करायची आणि नंतर एखादं छोटंसं कमळ, एखादं पान किंवा हातानेच केलेला एक छोटासा हार देवीला अर्पण करायची. जबाबदारी, दारिद्र्य, एकटेपणा, संघर्ष या सर्वांच्या जाळ्यात अडकलेली सुव्रता कधी देवाकडे तक्रार करत नसे. तिचा एकच विश्वास होता, जो काही होत आहे ती देवीची इच्छा आणि तिची परीक्षा. गावातील लोक सुव्रतेचे भक्तीचे कौतुक करायचे, पण तिच्या परिस्थितीबाबत दया व्यक्त करायचे. काही वेळा गावातील स्त्रिया तिच्या घरावरती धान्याचा एक दोन मूठ टाकून जात, परंतु बहुतेक वेळा ते धान्य भार्गवच्या पोटातच जाई. असा एक दिवस होता जेव्हा सूर्य उगवण्याआधीच सुव्रता जागी झाली. तिचे घर अंधारात बुडाले होते. भार्गव अजून झोपला होता. तिनं सावकाशपणे पाण्याचे भांडे उचलले, नदीकाठी निघाली. नदीचे पाणी त्या काळातही स्वच्छ होते. सूर्याचे पहिले किरण पाण्यावरती पडत होते. सुव्रतेने डोळे मिटून हात जोडले, मन लावून प्रार्थना केली, माते महालक्ष्मी, माझ्या घरात प्रकाश वास करो. त्या दिवशी नदीकाठावर काहीतरी वेगळे होते. वातावरण अगदी शांत, पक्ष्यांचे आवाजही मंद. सुव्रता पाणी भरून परत निघाली. तेवढ्यात अचानक तिच्या समोर एक तेजस्वी प्रकाश दिसू लागला.
प्रथम तिला वाटलं सूर्यकिरणांचं परावर्तन आहे, पण प्रकाश वाढत गेला. तिचे पाय थरथरले. क्षणभरात त्या प्रकाशातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली. सुवर्णवर्ण, चारही हातांमध्ये कमल, शंख, धनाची कळशी. तिच्या पायाखाली कमळ उमलत होतं. तिने सुव्रतेकडे प्रेमाने पाहिले. सुव्रता थरथरत म्हणाली, माते, आपण? देवीने स्मित केले. सुव्रते, मी महालक्ष्मी. सुव्रता नतमस्तक झाली. तिची भाषा हरपली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. देवी म्हणाली, तू इतक्या संकटातही श्रद्धा सोडली नाहीस. माझे नामस्मरण केलेस. मला भेटण्यासाठी तू पात्र आहेस. सुव्रतेला कल्पनाही नव्हती की तिच्या साध्याशा भक्तीमुळे देवी तिच्या समोर प्रकट होईल. ती म्हणाली, माते, मी गरीब आहे. माझ्याकडे काही नाही, पण तुम्ही माझ्या मनात आहात आणि तेच माझे धन आहे. देवीच्या डोळ्यात करुणा होती. ती म्हणाली, सुव्रते, मार्गशीर्ष महिना येत आहे. या महिन्यात मला अतिशय प्रिय व्रत आहे, महालक्ष्मी व्रत. हे व्रत सोहळ्याने आणि शुद्ध मनाने सोळा दिवस कर. तुला सर्व काही मिळेल. तुझे घर माझ्या उपस्थितीने उजळून जाईल. सुव्रताच्या डोळ्यात आशेचा किरण जागा झाला. देवी पुढे म्हणाली, तू रोज दीप लाव, जप कर, मला पाणी आणि फुले अर्पण कर. दान देऊ शकलीस तर उत्तम, नाही शकलीस तरी मी प्रसन्न आहे. व्रताच्या शेवटच्या दिवशी भोजनदान कर. मी स्वतः तुला वर देण्यासाठी येईन. इतके सांगून देवी तेजोमय प्रकाशात विलीन झाली. सुव्रता घरी परतली. तिच्या मनात देवीचे रूप, देवीचे शब्द, देवीची कृपा उमलत होती. तिनं ठरवलं, काहीही झाले तरी हे व्रत करायचेच. दुसरा दिवस उजाडला. व्रताचा पहिला दिवस. सुव्रता नदीकाठून काही पाने, दोन तीन छोटेसे फुलं घेऊन आली. तिने घराच्या तुटक्या दिव्यात थोडेसे तेल घातले. अगदी प्रेमाने देवीला प्रणाम केला. तिच्या हातात फुले नव्हती, पण तिच्या मनात भक्ती होती. भार्गव शांतपणे बसून आईची पूजा पाहत होता. व्रताचे उरलेले दिवस सरत होते. चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस. सुव्रतेकडे खाण्यास काय आहे तेही कळत नव्हते. काही वेळा ती मुलाला देण्यासाठी ठेवलेले अन्न बाजूला ठेवत असे आणि उपास करत. पण तिच्या मनातील भक्ती कधीही कमी पडली नाही. व्रताचा सातवा दिवस होता. सुव्रता पूजा करत असताना एक वृद्ध भिकारी तिच्या दारात आला. तो म्हणाला, बाई, दोन दिवस झाले मी काही खाल्लं नाही, थोडं काही मिळेल का? सुव्रतेला माझ्याकडे काही नाही असे सांगणे शक्य नव्हते. तिनं आजच्या जेवणासाठी ठेवलेली एक लहानशी भाकरी त्या वृद्धाला दिली. वृद्धाने ती घेतली, हसला आणि अदृश्य झाला. सुव्रता क्षणभर थिजली. तिला समजले, तो कुणी सामान्य मनुष्य नव्हता, कदाचित सूर्यनारायण किंवा देवांचा दूत. व्रताचा दहावा दिवस आला. त्या सकाळी सुव्रता अंगण साफ करत होती. माती ढिली वाटली. तिनं हाताने खणली. आत एक लाकडी पिटारा होता. सुव्रता आश्चर्यानं तो उघडते. त्यात भरपूर सोन्याची नाणी, दागिने, धान्याचे छोटे पोते आणि चमकदार वस्त्रे होती.
सुव्रता रडू लागली, माते, ही तुमची कृपा, तुम्ही माझी काळजी घेतलीत. त्या दिवसापासून तिच्या घरात बदल दिसू लागला. धान्य भरपूर, भार्गव निरोगी, सुव्रतेचा चेहरा तेजस्वी. गावकऱ्यांनी लक्ष दिले. ते म्हणू लागले, सुव्रतेच्या घरी देवीनं कृपा केली आहे. अनेक स्त्रिया तिच्याकडे व्रत शिकण्यासाठी येऊ लागल्या. व्रताचा पंधरावा दिवस. संपूर्ण गाव सुव्रतेच्या घराजवळ जमा झाला. सुव्रता देवीच्या पूजेत मग्न होती. दिवा तेजाने पेटलेला होता. सुव्रतेने मनापासून प्रार्थना केली, माते, तू सर्वांच्या घरी प्रकाश दे. व्रताचा सोळावा दिवस. रात्री सुव्रतेच्या घरात शांतता होती. भार्गव झोपला होता. सुव्रता दीपाजवळ बसून देवीचे नामस्मरण करत होती. अचानक घर उजळले. सुवर्ण प्रकाश पसरला. सुवासनांचा सुगंध दरवळला. सुव्रतेने डोळे उघडले. देवी महालक्ष्मी तिच्यासमोर प्रकट झाली. देवीचे रूप पूर्वीपेक्षा अधिक तेजस्वी होते. सुव्रता नतमस्तक झाली. देवी म्हणाली, सुव्रते, तू शुद्ध मनाने व्रत केलेस, मी प्रसन्न आहे. आजपासून तू अक्षय सौभाग्यवान आहेस. तुझ्या घरात कधीही दारिद्र्य येणार नाही. तिने सुव्रतेला आशीर्वाद दिला. तुझा मुलगा भार्गव विद्वान होईल. गावातील सर्व लोक सुखी होतील. ज्यांनी ही कथा ऐकली ते व्रत करतील. त्यांच्या घरात मी स्वतः वास करेन. देवी अदृश्य झाली. त्या दिवसानंतर सुव्रतेचे जीवन बदलले. घरात समृद्धी, मनात शांती आणि गावात आनंदाचा वर्षाव. भार्गव मोठा झाला, विद्वान झाला, गावाचा सेवक बनला. सुव्रता कधीही अहंकारात आली नाही. तिच्या घरातील समृद्धीची मुळे तिच्या भक्तीत होती. गावातील प्रत्येक स्त्री, प्रत्येक घर, प्रत्येक कुटुंब मार्गशीर्ष आला की महालक्ष्मीचे व्रत करायचे. सुव्रतेचे नाव भक्तीत उदाहरण बनले. आजही हजारो वर्षांनी मार्गशीर्ष महिना आला की सुव्रतेची कथा सांगितली जाते आणि देवी महालक्ष्मीचं व्रत सर्वांच्या घरी समृद्धी आणतो. आता आपण पाहणार आहोत महालक्ष्मी व्रताची महती. मार्गशीर्ष महिना आला की देवी महालक्ष्मीच्या चरणी भक्तीचा सुवास दरवळू लागतो. या पवित्र महिन्यात केलेले महालक्ष्मी व्रत हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना सिद्ध करणारे मानले गेले आहे. या व्रतात देवी स्वरूप चिरसमृद्धकारी, अक्षय सौभाग्यदायिनी आणि भक्तरक्षक असे वर्णन केले जाते. पुराणांनुसार या व्रताची महती अगाध आहे, त्याचे फल अनंत आहे आणि त्याची कृपा अनिर्वाचित आहे. एक, देवतांनी सांगितलेली या व्रताची महती देवमाते लक्ष्मी स्वतः म्हणते, या व्रताने मी स्वतः भक्तांच्या घरी वास करते. जेथे माझा वास तेथे दारिद्र्य येऊ शकत नाही. विष्णू पुराण, पद्मपुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितलेलं आहे की या व्रताच्या प्रभावाने घरातील दारिद्र्य नाहीसे होते, पापांचे क्षालन होते, दुःख, कष्ट, रोग, क्लेश नष्ट होतात, सुख, शांती आणि समाधान येतं, घरात आनंद, प्रेम आणि एकता निर्माण होते. दोन, मार्गशीर्षाचे विशेषत्व.
मार्गशीर्ष महिना विष्णूचा आणि लक्ष्मीचा विशेष प्रिय महिना आहे. या महिन्यात दैवी ऊर्जा पृथ्वीवरती अधिक प्रभावी असते. शास्त्रात म्हणतात, मार्गशीर्ष लक्ष्म्या निवास. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करते, म्हणून या काळात केलेले व्रत अत्यंत फलदायी ठरते. तीन. सोळा दिवसांच्या व्रताचे महत्त्व. हे व्रत सोळा दिवसांचं असल्यामुळे त्याला षोडश व्रत असेही म्हणतात. सोळा हा अंक लक्ष्मीचा अंक मानला जातो. सोळा कलांचे पूर्णत्व, सोळा ऐश्वर्याचे रूप, सोळा प्रकारच्या समृद्धीचे प्रतीक. या सोळा दिवसांच्या सातत्याने मन शुद्ध होते, कर्माची शुद्धी होते आणि घरात दैवी तेज वाढते. चार. व्रताचे फल. देवीची आठ मुख्य कृपा. पुराणातील वर्णनाप्रमाणे या व्रताने देखील खालील आठ महाकृपा देते. एक. धनलक्ष्मी. घरात पैसा, वस्तू, धान्य आणि आर्थिक स्थैर्य वाढते. दोन. धान्यलक्ष्मी. अन्नधान्याची कधी कमतरता राहत नाही. तीन. गजलक्ष्मी. कुटुंबात ऐश्वर्य, मानसन्मान, यश वाढते. चार. संतानलक्ष्मी. संततीची प्रगती, बुद्धी, आरोग्य, शांती येते. पाच. विजयलक्ष्मी. अडथळ्यांवरती विजय, शत्रूंचा नाश, आत्मविश्वास. सहा. धैर्यलक्ष्मी. मनात धैर्य, स्थैर्य, संतुलन. सात. विद्यालक्ष्मी. विद्या, ज्ञान, बुद्धी आणि प्रगती. आठ. शांतीलक्ष्मी. घरातील वाद संपतात, प्रेम आणि शांती वाढते. पाच. व्रत करणाऱ्यांच्या घराची अवस्था. पुराणानुसार पुराणात एक सुंदर ओळ आहे, लक्ष्मी गृहे नित्य निवसती. व्रत करणाऱ्याच्या घरात देवी नित्य निवास करते. देवीचा आशीर्वाद असलेल्यांच्या घरात कधीही दरिद्रता राहत नाही, कधीही अचानक संकट येत नाही. कुटुंबात प्रेम टिकून राहतं, घरातील कामे सुरळीत पार पडतात, अनपेक्षित आनंद मिळतात, हृदयात समाधान नांदते. देवीच्या कृपेने घरामध्ये चैतन्य, उत्साह आणि तेज वाढते. सहा. मन शुद्ध झाल्याशिवाय लक्ष्मी माता येत नाही. महालक्ष्मी व्रताचा मुख्य अर्थ आर्थिक नाही, आध्यात्मिक आहे. लक्ष्मीला स्वच्छता, सत्य, नम्रता, सेवा, दान, सात्विकता हे गुण प्रिय आहेत. मन पवित्र झाले की लक्ष्मी स्वतः येते. सात. महालक्ष्मी व्रताचे पौराणिक फल. सुव्रतेची कथा. पुराणातील सुव्रतेच्या कथेनुसार दारिद्र्यात जगणाऱ्या सुव्रतेने या व्रताचे चमत्कार अनुभवला. तिच्या घरात देवीने अक्षय कलश दिला. तिचे जीवन पूर्ण बदलले. गावात समृद्धी पसरली. ही कथा सांगते एका स्त्रीच्या भक्तीने संपूर्ण गावाचं भाग्य बदलू शकतं.
आठ. व्रत ऐकणाऱ्यालाही फळ मिळतं. पुराणात स्पष्ट म्हटलं आहे की या व्रताची कथा एकदा तरी जो ऐकेल त्याच्या घरी मी वास करीन. म्हणून ही कथा ऐकणे आणि सांगणेही पुण्यकारक आहे. नऊ. गृहकलश दूर होतात. लक्ष्मी शांतीमध्ये वास करते. वाद, राग, मत्सर, नकारात्मक ऊर्जा असलेल्या घरात लक्ष्मी राहत नाही. महालक्ष्मी व्रत घरातील कलह, तणाव, नकारात्मकता, मतभेद हे दूर करून शांतीचे वातावरण निर्माण करते. दहा. मनोकामना पूर्ण करणारे व्रत. अनेक स्त्रिया मनोइच्छा मागतात. गृहसौख्य, मुलांची प्रगती, नोकरी व्यवसायात वाढ, आर्थिक स्थैर्य, आरोग्य, विवाह, संतती, मानसिक शांती आणि देवी त्यांच्या मनोकामना पूर्ण करते. देवी म्हणते, श्रद्धा असो तर कृपा आपोआपच होते. महालक्ष्मी व्रताची महती ही केवळ कथा नाही, ती भक्तीचा मार्ग, मनशुद्धीचा मार्ग आणि समृद्धीचा मार्ग आहे. जिथे महालक्ष्मीचा वास तिथे दैवही झुकते, संकटे दूर होतात आणि जीवन तेजस्वी होते.